हे पाय व, तुम्ही मागं लागू नका बापा, लागू नका मागं. त्या अर्शी पायी म्या काय कम मार नाही खाल्ला. हा, मग लग्नात नेलं नाही, लग्नात मला नेलं नाही. दादा काय आहे साखर भेट आणि फाकर भेट, ते असं हिना हिनांची साखर भेट. मला काही करावं लागत नाही. तुम्ही जा तुमच्या बहीणच्या सासूला आणायला का नका जाऊ, मला काही घेणं नाही बापा. मला म्हणतात ओढू नका आणि माय काही काम काढू नका. कामं करू करू पुरणाची पोळी कर, रस कर, हे कर आणि ते कर. माई काही हिन नाही आहे तुमची. हां, तुमच्या मायची हिन आहे. तुमची माय सटकर आहे ना करायला का? लुणी लंगडी झाली का? हा, ठण ठण तर आहे. हां, आणि तुमची आजी येत असतं पाहिजे असते बाराही महिने. दोघी मायले की करावं बापा. मला काय संताप देऊ नका. हां, माय फिरला नाही, मी चालले जाईन माईच्या घरी. लय झालं, डोकं अंगभर झालं. मी काय करायला आणि तुम्ही तुम तुम्ही करता आणि मी सावरतो. तुम्ही करत जा, मी सावरत राहतो. घराचे कामं काय काम आहे मा उरावर? हां, हे पाय हो, सांगून देतो मी, तुमच्या एका बहिणीसंग माई काहीच संबंध नाही आहे, दोघी संग काही नाही आहे. हिच्या लग्नात मी काहीच करेन नाही रागिनीच्या अर्च्यात केलं नाही, हिच्याही करेन नाही म्हटलं. मी सांगून देतो, सप्पा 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 सांगतो. हां, तुम्हाला मारायचं आहे का तर मारा मला. मी मार खायला आता कोण मारकुंडीत झाली. तुम्हाला काय करायचं आहे तुम्ही करा बापा. हं, मी काही करत नाही, सांगून देतो पहिलेच.
नशीब फुटलं व माय, नशीब फुटलं. तुझ्यासारखी बायको भेटली अगाऊ एक नंबरची. हां, सुनीचं कर्तव्य एक पार नाही पाडत तू, ज्यात नाही त्यात नखरे असतात. हां सुगना, तू काही कामाची नाही व सुगना. हां, तुझ्या मायनं काय सगुना नाव ठेवलं तुझं, काय पाहून ठेवलं व? कोणतं शगुन आहे त्या अंदर? एक नंबरची दलिंदर आहेस तू. हां, कधी काही शुभ काम असलं, काही असलं की तुझी टिपर टिपर लावतो. हा, तुला काय म्हटलं नाही आम्ही, करशील तर कर, नाहीतर करू नको. हां, तुझं तुला तर मारून ठोकीन. तुला माहिती आहे पाहुणे येऊ राहिले, तुला तमाशा करायला चांगला आहे. पहिलेच त्या अर्चीची सासू काही चांगली नाही आहे, तिच्यासमोर मला तमाशा पाहिजे नाही. बाई करू नको तू, हां, पण बोलू नको. आणि मा मायचं मन काही तोडू नको, मा बहीणचं मा मायचं. हां, ते ऐकतील तर त्यांना लय खराब वाटेल. कमीत कमी तू करत नाही, त्यांनाही माहीत आहे, तुला कोणी म्हणणार नाही. सांगून देतो मी, हिला काही म्हणू नका. अगं वानाची आहे. हा, अगं हपाश काय जाऊ दिले नालायक एक नंबरची. हां, आणि तुला मारत नाही मग मी. हां, ते थोपलं पाय पहिलेच किती सुजेल आहे, सुजून सुजून चालली तू. खाऊ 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 मैच होऊ राहिली पुरी.
हो राहिलं ना आता खाणं काढा ना. हो माय, हो खाणं काढा ना, बायकोचं खाणं काढला ना नवरा पहिला पहिला मी हा असा.
तू भाषा नको करू बरं, तुला चांगली धुलाई पाहिजेत का बा? हा, तुला म्हटलं मी तुला मारत नाही, पण माझा दिमाग सटकू नको तू. तुझ्या संग लग्न करून तर सर्वात जिंदगीतली मोठी गलती आहे माई.
हो, तुमच्यासारखा नवरा भेटून तर माय नशीब फुटलं ना. मायचं आणि बहीणचं ऐकत राहते. मायच्या पल्लूल्या बांधलेल्या पोरांसमोर काही लग्न नाही करू बापा. जाई ते जाई ते माय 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 बहीण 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 करत राहते. लग्नच काय केलं काय माहीत. नशीब तर माय फुटलं. मला वाटलं मस्त वागीन मला फुलात नाही, अलग ठेवीन, अलग राहीन, माय छोटासा परिवार बनीन. कायचं काही यांच्यात चिंध्या सावळत राहू का मी? मी नाही सावळत चिंध्या कोणाच्याच. अं, बाबू सूरज.
ते तोंड धडकडती मग आईला काही खबर लागली ना की आपल्या मधात काय चालू आहे, तुला इथंच पटकतो मी इथंच.
थांबत नाही हो मी, चालली मी. नशीब फुटलं माय. असे नवरे काहीच करू नाही, कुवारा राहायला पुरते. पण असं मायचं आणि बहीणचं ऐकणार नवरा करायला नाही पुरत बापा. सांग का म्या. काऊन रे, काय झालं? सुनबाई काय म्हणून राहील ती का?
नाही नाही आई, ते तुला थोडं बरं नाही वाटू राहिलं तर ते बस माझ्या बोलू राहिली ती. मी म्हटलं जाय म्हटलं औषध खाऊन घे.
जाऊ द्या ना दादा, वहिनीचं चालूच असते. आणि चला ना लवकर, मी पण येते सोबत आहेच. वहिनीला म्हणायचं टेन्शन नका घेऊ, आम्ही हाव करणार आहे.
अं, रागिनी तू कुठे चालली?
अं, दादा तुम्ही चालले ना अं, अर्चूच्या सासूला घ्यायला साखर भेटीसाठी, तर मग मला आज क्लासला सुट्टी आहे, दोन दिवस सुट्टी आहे, तर मी पण येते ना. अर्चूसोबत माझी भेट पण होऊन जाणार. मला खूप आठवण येत आहे अर्चूची. इतके दिवस आम्ही बहिणी अलग अलग नाही राहिलो ना, तर मला खूप आठवण येत आहे अर्चूची. दादा मी येऊ का तुमच्यासोबत? मी येते ना तुमच्यासोबत? हां प्लीज दादा, मी पण येते ना. अर्चूला अर्चूच्या सासूला सोबत घेऊन येऊ. हां माझी भेट पण होऊन जाईल ताईसोबत.
अं, आई चांगलं वाटेल का?
हां बाबू आता कसं आहे माहिती आहे का, दोघे बहिणी एकेमेकी बिना राहील नाहीत काही. तिले खूप आठवण आली रागिनीले अर्चूची. एक काम कर ना, घेऊन जा ना मग, काही होत नाही, घेऊन जाय. हां काय रे, हां आता काय सकाळी तुम्ही चालले दहा एक वाजता, तिथं काही जेवण घेऊन करजू नका, चाय नाश्ता घे जा. हां त्या आत्याबाईले म्हणा, आत्याबाई तुम्हाला घ्यायला आलो म्हणा मी. हां नमस्कार वगैरे करसान बरं, जाऊ जाऊन तिथे पाया घ्या पड जा अर्चूच्या सासूच्या, आणि तिले म्हणा मी साखर साखर भेटीले रसाला घ्यायला आलो म्हणा. आता अखाडीला टाईम आहे बापा, मग अखाडीला अर्चूला आणू आपण, तू जाय आणि तिच्या सासूला घेऊन ये, साखर भेट करून घेतो. मला कसं जाता येत नाही बाबू, मला लय आठवण आली अर्चूची, पण काय करावं, तिला येता येत नाही, मला जाता येत नाही. आता अखाडीच किती दिवस बाकी आहे, तोपर्यंत काही भेटा होत नाही. हां माझ्या पोरीचं घरी नाही पाहिलं. आता जेव्हा तिची वाट मोकळी करू आपण, म्हणजे पोराची माया येते ना पहिले साखर भेटीले, तिचा मान मोठा आहे ना. हां हिच्या सासूचा अर्चूच्या, ते एक बार आपल्या घरी आली की माया रस्ता मोकळा होते मग. हां मग जवाई बाबा इथून गेले, मी चालेल जाईन मग साखर भेटीले, नाही तर आपण पाय नाही गेलं तर काही फरक नाही पडत, काही कमी जास्त नाही वाटत आपल्याला.
बरं बरं आई, मी आणि रागिनी चालत जातो. हा रागिनीची पण भेट होईन अर्चूसोबत.
हो हो दादा, त्यासाठीच तर मी येत आहे ना, मला खूप आठवण येत आहे अर्चूची, खूप आठवण येत आहे.
ठीक आहे मग आई, आम्ही दोघं बहीण भाऊ चालत जातो मग अर्चूच्या घरी.
हो हो तसं कर मग, मी तयारी वगैरे करून ठेवते पूर्ण. उद्या मग पाहुणचार वगैरे करू. हां आणि मग जवायला फोन करून देऊ, ते येऊन जातील घ्यायले त्यांच्या आईले. नाही तर मग एक काम करीन, तो सोडून देजो आत्या बाईले त्या त्यांच्या घरी, अर्चूच्या घरी परत उद्या. पाहिलं सांग का माझ्या नवरा पाहिलं. हां माई जशी सांगू राहिली हावले हाव मुंडी हलू राहिला बैल, म्हणजे आज बी घ्यायला जा उद्याही जा सोडायले, म्हणजे तेच कामं राहिले ना आता मामांझाले, माझ्या नवऱ्याले तेच कामं राहिले आता. फक्त बहिणीच्या सासूला घ्यायला जा सोडायला जा, असे असतात सासवा बदमाश वानाच्या एक नंबरच्या. त्यांना वाटते आमच्या पोरीचं सगळं करा, आमचं राहिलं कामधंदे पडतात मा माणसाचे, ते काही नाही, यांच्या पोरीचं पुरं करत राहा फक्त.
चल बरं, अं, चल रागिनी लवकर चल मग, चला जाऊ आम्ही. येतो मग आई. हा संध्याकाळी घेऊन जातो आम्ही.
हो हो चला दादा चला. हो हो बाबू ये ये. रागिनी पाहिजे बाई, हां ते सासू राग नाही आला पाहिजे कायचा, बरोबर राहायचं तिथं व्यवस्थित. हां हो हो मम्मी काही काळजी नको करू, मी सर्व व्यवस्थित पाहते. पोचले की फोन कर जा, तिथून निघाले की फोन कर जा, तसं मग घर गिर आवाचीवर करून घेईन मी. हो हो मम्मी ठीक आहे, चल बाय बाय बेटा. हां फोन करशील मला आठवणीनं.
रागिनी चल लवकर.
हो हो दादा आले आले.
पाहिलं कसे करतात बहीण भाऊ? हां, एक बनून जातात सगळे माय घे आणि सुनील टाकतात अलग. हां, यांची थोडा हो मी मी तर दुसऱ्याची लेक बाय हाव ना. पाहिलं कसे अलग पाहतात सुनांले. अशा असा सासवा नवरे नंदा त्या कधीच आपल्या होत नाहीत आणि म्हणून आपण काय आपण त्यांना मानायचं आपलं, म्हणून तर भाऊ राग करतात नंदांचा. हां, नवरा येतात गुंग असते म्हणून तर पाहिजेत नाही. नंदा नाही पाहिजे बापा जीवाले, पैसे एकी ननद नाही पाहिजे जीवाले. हां, जई पाहिलं तरी जई पाहिलं तरी बिना लग्नाच्या तशाच लग्नाच्या तशाच एक नंबर खराब बदमाश असतात नंदा. हां, त्यांना त्यांचा भाऊ पाहिजे, त्यांची माय. त्यांना वाटते आमचा परिवार कधीच तुटाव नाही, सगळे आम्ही एकामेकाच्या एकामेकाच्या जवळच राहा. हां, आणि भावजेले भावजेन कुठे चाललं जाऊ निघून, लग्नच काय करा भावाचं. मूर्ख लेखाचे, काहीच करत नाही ना मी काम. हं? काहीच करत नाही मी काम. मी पुंग बसून राहतो इथं. माय बनवून खिचडी टाकीन आणि खाऊन घेईन. तुम्ही करा असं आणि तुम्ही खात बसा. मी काही करत नाही, मी काही खाते नाही. आणि म्हणतो बिमार हो म्हणतो, मला बरं नाही वाटू राहिलं, झोपून राहतो चादर घेऊन. नालायक म्हणायच्या नंदा, नालायक म्हणायची माई सासू आणि महानालायक मा नवरा.
हमें तुमसे हुआ है प्यार हम क्या करे, हमें तुमसे हुआ है प्यार हम क्या करे, आप ही बताए अब क्या करे, आपसे भी हंसी ये आपकी ये अदाएं है, इस पे हम क्यों ना मरे, हमें तुमसे हुआ है प्यार हम क्या करे. हाय अर्जू, खूप गोड आणि छान स्वीट अँड क्यूट अँड खूप सुंदर दिसत आहेस तू. एक नंबर, कोणी म्हणेल एकदम झकास.
प्रेमजी, काय आहे हे, काय आहे?
अरे बाबा, एवढी तयारी गियारी हा, छान दिसत आहे साडी, खूप सुंदर दिसत आहे. कुठे चालली?
अहो, मी चालली नाही कुठे. अं, माझे दादा आहेत ना, अं, सुरेश दादा आणि रागिणी येत आहे घरी आज. हां, त्यासाठी अशी साडी घातली मी. हां, चांगली दिसली पाहिजे म्हणून, त्यांना पण वाटलं पाहिजे ना मी खुश आहे. आपल्या घरात कोणतेही वातावरण असो कसले बी, पण बाहेरचे लोक आलेत ना, नेहमी बाईने खुशच दिसायला पाहिजे. म्हणजे मी खुश राहिले ना तर माझा भाऊ, माझे काका काकू, माझी बहीण खुश राहणार. हां, आणि तसं पण आम्ही थोडं बाहेर चाललो होतो, ताईसोबत मंदिरात गेली ती म्हणून थोडं शृंगार वगैरे केला छान. दादा येणारच आहे आता. रागिणीचा फोन आला की बस म्हणे दहा पंधरा मिनटात येत आहे मी.
अरे वा, अहो ते येत आहेत का?
हो हो प्रेमजी, अं, आईला न्यायला येत आहेत दादा साखर भेटीसाठी.
का गं, आईला विचारलं का आधी?
मी सांगण्याचा प्रयत्न केला होता पण नाजुका ताईनी म्हणे आई म्हणे अं, आई तयार होत आहेत म्हणे, हां साडी वगैरे घालून राहिल्या म्हणे, कुठे चालल्या होत्या. तर मग मी काही सांगितलंच नाही त्यांना. तर त्या आल्या आताच मला मग दिसल्या, त्यांच्या रूममध्ये चालल्या होत्या. नाजुका पण गेली होती कुठं बाहेर कायच्यासाठी तरी, कॉलेजमध्ये काही काय का काम आहे म्हणे, तर आईला नेत आहे म्हणे. मग त्या आल्या तिथून मला सांगण्याचा मोकाच नाही मिळाला. तर आता दादा डायरेक्ट येत आहे, तर त्याच्यामध्ये विचारायचं काय आहे? अं, दादा घ्यायला येते ना साखर भेटीसाठी आईला.
हो का? काय म्हणतात आई काय बबल करते, भेऊच लागते बा आईचा, छोट्या छोट्या गोष्टींचा भेव लागते मला. काय म्हणेल काही सांगताच येणार नाही आहे.
छे हो, असं थोडं ना आहे. हां, आई वाटते तशी पण एवढी काही खराब नसेल. आईला एवढी तर माणुसकी असेल ना. घरी पाहुण्याला आलेल्या पाहुण्यांसंग कसं बोलायचं, आणि ते काही आपल्याकडून घ्यायला नाही आलेले आहेत ना, आईला नेण्यासाठी आलेले आहेत, म्हणजे आईचा सन्मान सत्कार होण्यासाठी. तशा पण बाया विचारतील ना, साखर भेटीला गेलं नाही का येणे बाई, हां तर चांगलं नाही वाटत ना. आणि त्यानंतर कसं आहे, मग माझी मम्मी, माझी काकू म्हणजे आईच आहे माझी, तर त्यांना यायला माझ्या घरी मिळेल. नाही तर माझं घरदार कसं पाहतील त्या? जोपर्यंत आई जात नाही त्यांची वाट मोकळी होत नाही तेव्हा त्या आपल्या घरी येतील.
हो हो माहिती आहे मला. म्हणजे आईला तर भावाला घ्यायला की मग मी जाईन घ्यायला मामीजीला, नाही तर मग आदित्य जाईन घ्यायला.
हो हो तसंच आहे ते.
अरे आवाज आला हो, आला आला, रागिनी आली हो, रागिनी आली. तर भाऊ बी आला, आवाज येऊ राहिला.
अगं बाई आले माझ्या माहेरातले लोक, किती खुशी होते ना नवीन नवीन नवरी असताना आपल्या माहेरातलं कोणीसुद्धा आलं तर किती खुशी होते. हे तर माझा भाऊ आणि माझी बहीण आली, किती खुशी होते मला. दादा रागिनी.
काय फायदा लव्ह मॅरेज करून मी म्हटलं, हा लव्ह मॅरेज करा की अरेंज मॅरेज करा. पोरी म्हटलं आपल्यासोबत राहतात राहतात आणि माहेरचं कोणी आलं कुत्रं काय हो ना आपल्याला भुलून जातात आणि पटकन पळत जातात. नाही विचारले नाही अर्जुन, डायरेक्ट पळत चालली गेली. <laughs> या पोरी बी ना खूप हे असतात, खूप प्रेम असते त्यांना यांच्या माहेरसोबत. ऑब्व्हियसली अशालाही पाहिजे, लहानच्या मोठ्या तिथेच होतात, त्यांचं पण चुकीचं नाही आहे, बरोबर आहे.
अगं बाई मम्मी हे अचानक कसे काय आले का? अर्चुईचे भाऊ आणि बहीण अचानक कसे काय आले हे? काय माहीत नाही जीवाला काय नाही तर का कसे काय आले अचानक तर कसे काय आले बाबा आमच्या घरी अचानक तुम्ही असे? हां ना खबर ना खबर, डायरेक्टच टपकले आमच्या घरी, काय आले? अगं बाई सासूबाईला काही सेन्स नाही बोलायचा, कुठे काय बोलायचं तर.
मम्मी तर काही वाटते का नाही, कधी पण काही पण बोलते. अशी घरी पाहुणे आले आणि असं बोलणं शोभते तरी का मम्मीला?
झालं मम्मी चालू यांचं आता. हा उठलं तोंड घेतलं की चालले पोरीच्या घरी, उठलं तोंड घेतलं की चालले पोरीच्या घरी. काही शर्मा लाजा वागवल्याच नाही लोकांनी. हां काहीच वाटत नाही. पोरीचं घर आहे तर लोक पाणी पित नाहीत म्हणतात मुली घरचं. हां आधी जुन्या काळात अशी प्रथा होती. इथं बापा बापा झाले नाहीत म्हटलं, दोन हप्ते झाले नाही लग्नाले, झाली तिसरी चक्कर. वाईटच आहे बापा, खायसाठी कुठे बी अकात आहे बा लोकांचा या. थांब ना मी बराबर बोलतो ना. काय अरे बाप्पा अचानक असे आमच्या घरी? हाय अर्चू. अगं बाई माझी बहीण रागिनी, माझा भाऊ, किती छान वाटत त्यांना भेटून. अरे बाई कधी येते काय रागिनी? रागिनी इकडे ना. अगं बाई थांब थांब, दादा बोलतील ना पहिले, मग मी येते तिथं. चांगलं वाटत नाही डायरेक्ट आली तर. थांब थोडी वेळ.
हं, हं. नमस्कार अं, नमस्कार आतेबाई. हां जवळ बा नमस्कार. मम्मी तुझे हात जोडतो प्लीज, असं काही करू नको की ज्यांना त्यांच्या मनाला खराब वाटेल. माझ्या सासरवाडीचे लोक आहेत ते, माझे रिश्तेदार आहेत ते आता. हां, त्यांचा रिश्ता जोडला, त्यांची पोरगी माया आणली, त्यांचा आदर सत्कार सन्मान करणं जेवढा ते माया करतात ना तर माया बी आवश्यक आहे त्यांचा आदर सत्कार सन्मान तेवढा त्यांना देणं. हां माया अक्कड सासरा आहे तो, अशी नको बोलू तू. हां पाहिले आले.
दादा ते तुम्ही अलग मतलब काढत आहे. हां मम्मीचं म्हणणं तसं नाही आहे, मम्मीचं म्हणणं असं आहे.
नाजुका तू तर चुपच राय, तू चुपच राय. मतलब मला काढू नको शकू. हां त्या पाळण्याच्या घुगऱ्या म्या नाही म्या खाल्ल्या, तो माझ्या पाळण्याच्या खालच्या घुगऱ्या नाही खाल्ल्या की मला शिकू राहील तू. तू तर चुपच बस, काहीच बोलू नको या गोष्टीच्या मधात तू.
चुप बस रे, काय नाही बोलायला टपर टपर महापुरीले काही नाही बोलली ते, बरेच बोलली. हां तिने काही नाही म्हटलं, मीच म्हटलं. आता तुम्ही लोक हा बापा उरपाटे, मी आहो साधी भोळी बाई.
निर्मलाबाई ही साधी भोळी, तिची पोरगी तर तिच्याहून साधी भोळी. आम्ही मायलेकीच्या महिन्यात कपट नाही, आम्ही फटकन म्हणून देतो. आता तुम्ही त्या गोष्टीचा कसा मतलब काढता ते तुमच्यावरती आहे. नाही काय गलत दिशेनं नाही म्हटलं, मी चांगलंच विचारलं की बापा कसे काय आले, असं नाही म्हणणं आहे. कायले आले तर असं नाही. आता तेच झालं ना एकच म्हणणं, गोष्ट अशी म्हणा का गोष्ट तशी म्हणा, उद्देश तर तोच झाला ना.
हे आई आणि हे माझी बहीण कधी सुधारतील देवालेच माहीत बापा. हां, तीन तीन सुना आल्या तरी बी त्यांचं तेच. जाऊ द्या, काय बोलून फायदा नाही. वहिनी द्या ना चाय. अं, नमस्कार दादा, घ्या चाय, घ्या चाय घ्या. अं, नाही नाही, अं, घेतलं ना आम्ही चाय वगैरे घेऊनच आलो. अं, आमचा विषय असा आहे ते येण्याचा हां अं, की आता लग्न झालं ना तर आता रस आहे. हां, आता सहावा महिना लागला, नंतर रस पण खात नाहीत मग. तर आता रसाला नेणं होतं आत्याबाईले. हां, आणि त्याचसोबत मग म्हटलं साखर भेट पण होते. तर आई म्हणे अं, जा म्हणे, अं, त्या ताईंना घेऊन ये म्हणे, साखर भेट पण होते आणि रसाला पण येऊन जातील म्हणे. ते साडी वगैरे घ्यायला गेली ना हां सा- आत्याबाईले, तर म्हणून मला आईनं पाठवलं. तर माझ्यासोबत रागिनी पण आली अं, भेटायला. हां, अर्शुशीन तिची काही भेट नाही आहे तर भेटणं पण होते म्हणे. हो, अच्छा अच्छा अच्छा, हो हो, असते ना वाटते असं काहीतरी रसम असते ना साखर भेटीची.
अगं बाई मम्मी, तू यांच्याकडे जाशील? हं, कसं आहे गं बाई हे कोणती रसम आहे? हो हो, साखर भेटीची रसम असते ना, बरोबर आहे दादा तुम्ही. हां, आईला घ्यायला यायच लागते. हां, साखर भेट आणि भाकर भेट काय नाही करायला लागते बापा. लग्नात तर काही केलं नाही मानसन्मान एवढा माया, मग आता साखर भेटीचं काय आलं? त्या शांताबाईनं केलं कन्यादान, मग आता ते करीन गावातल्या गावात. मी काही येत नाही बापा. हां, मला काही आवडत नाही कोणाच्या घरी रातभर राहणं आणि साडी पचकल्या साडीसाठी या, मला काही आवडत नाही. रस मी काही खात नाही हां, आणि मी काही तेलकट खात नसतो. मला काही गमत नाही बापा दुसऱ्याच्या घरी. आता माझ्यासारखी सोय नाही ना, माझ्या घरासारखी कुठं, माझ्यासारखं घर नाही कोणाचं, दार नाही कोणाचं. मी काही येत नाही रे बाबू. हां, साखर भेटीला काही येत नाही बापा. हां, नाही नाही, मला नाही आवडत जायला कुठंच, कुठंच जात नसतो मी. हं, हं, मला नाही आवडत. हो ते कसं आहे, आमच्या घरच्यासारख्या सुखसुविधा कुठे आहे नाही, तर आईची इच्छा होत नाही जायला कुठे, त्यामुळे आई काही येणार नाही आहे माझी. मम्मीला आवडत नाही ना असं पण प्रवास वगैरे करणं, असं बस वगैरे नाही. अगर फोर व्हीलर वगैरे असली तर वेगळी गोष्ट आहे.
ही नाजुका आणि माझी मम्मी. मम्मी कशी बोलत आहे हो तू? ते आपल्या घरी आले, एवढ्या मानानं तुला घ्यायला आले आणि तू अशी म्हणत आहे. हा चुकीचा व्यवहार आहे ना मम्मी.
चुप रे, मम्मीच्या तोंडाच्या मम्मी मम्मी करू आला मोठा आला. हां, बोलणारा मम्मी असं नको करू, मम्मी तसं न करू, माई मर्जी आहे रे बापा. हो हो दादा, बरोबर आहे ना.
काही अक्कल नाही आहे तुम्हाला, कधी निशा दाखवता मला. हां, खरंच माझ्या सासरवडील लय चांगले आहेत, पण तुम्हाला काही वाटत नाही आई. हां, त्यांचा एवढा चांगला भोलेपणाचा फायदा उचलू राहिले तुम्ही लोक.
आई माय, हे दोघांच्या नजरेत तर मी पडत चालली मा पोराच्या. का हो कसं करतो मग माई मग? हां, कसं करतो मम्मी? खरंच बाई, आपण तर पळत चाललो आपल्या भावाच्या नजरेत नाही, आणि अर्चना हिच्या घरचे उठत चालले. मम्मी मला वाटते आपण जायला पाहिजेत, हां जायला पाहिजे आणि तिथं मग ह्यांच्या घरच्या नेण्याच्या दाखवायला पाहिजे. तुला तर माहीत आहे आपल्या लायकीचे कपडे, आपल्या लायकीचं जेवण वगैरे करू शकत नाहीत ते. हां, काय करतील ते? आणि फोटो काढायला तर आपण दोघी माहिली की एकच नंबर आहो, टॉप लेवलला हो दोघी माहिली की.
हं? चांगलं केलं तरी नाव तर ठेवूच आपण. साडी तर पचकलीच घेतील ना ते. ते कोणती तुले अं, हे क- हे घेतील, नऊवारी घेतील का बनारसी शालू घेतील तुले, अशीच घेतील पानसटली साडी. हं? मग ते आणून आपण किती अपमान करू येतं अर्चूचा. ह्याच्यापेक्षा भान अजून मोठा नाही आहे कोणता. मला वाटते मम्मी म्हणून दे हा.
अं, आई म्हणते.
आई म्हणते मी जातो साखर भेटीला येतो रे बाबू. तू आला बापा एवढ्या येणं घ्यायला मले चांगलं नाही वाटत मले. माणुसकी नावाची चीज आहे का नाही? माझ्या अंदरले माणुसकी आहे, पण माई पोरगी बिन बापा संग.
हो हो ताई पण आल्या तर काही प्रॉब्लेम नाही. या ना या ना. हां आई म्हणे ताई पण आल्या ताईला घेऊन यायचो. चला चला काही प्रॉब्लेम नाही आहे आता बाई चला.
आजो का चल, हं, एखादे जुळे ते कपडे घे, एखादी साडी माई घे, रातभर राहा लागेल माहिती तर पाहुणचार करून दुसऱ्या घरी चाल आपल्या घरी.
अं, मी आईला घेऊन येऊन जाईन येऊन जाईन मग. आईला फोर व्हीलर आहे माझ्याकडे, आईला घ्यायला येऊन जाईन. लागेल तर तुम्हाला सोडून पण देतो.
हो हो दादा तसं कर ना मग. आम्हाला त्या बसची आदत नाही आहे बाबा, आम्ही फोर व्हीलरमध्येच जाऊ. हां, आणि घ्यायला पण येशील बाबा आम्हाला, आम्हाला त्या धक्के खायची आदत नाही आहे.
जवळ पाहा तुम्ही काय टेन्शन घेता? हां तुम्ही काय टेन्शन घेता? अं, गाडी करून घेतो मग. नाही नाही दादा कशाला गाडी करता, फालतू दोन हजार रुपये वेस्ट होतील. मी जातो, गाडी उभीच आहे आपली घरी. हां मी सोडून देतो ना, घ्यायला येऊन जाईन.
हो हो दादा ते बरोबर म्हणत आहेत ना. हां तसंच कर ना मग. अं, अं, आत्याबाई आणि ताई यांना घेऊन जा गाडीमध्येच. हां सोडून देतील ना हे, घ्यायला पण येऊन जातील. अं, यांना तसं म्हणतात ना प्रवास सूट होत नाही, तर तसंच कर दादा.
बरं बरं जवाई बा तुम्ही जसं म्हणता तसं.
रागिनी ये ना ग, ये ना आतमधून. घर नाही पाहिलं काही नाही पाहिलं व्यवस्थित, घाई घाई चालती ये. हां तोपर्यंत आत्याबाई बॅग वगैरे भरतात, तू ये. हां चल आमचं घर बघ पूर्ण. हां तुझ्या ताईचा बेडरूम वगैरे बघ पूर्ण, आम्ही लावलं सामान वगैरे व्यवस्थित आता. हो हो ताई. हं, हं. हो हो ये इकडं रागिनी, चल माझ्या बेडरूममध्ये. चला ताई. हो हो चल चल.